नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. आपण पाहत आहात आमचा Khas Report. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे वीस, एकवीस आणि बावीस सप्टेंबर रोजी आयोजित शिवार फेरीला शेतकरी आणि विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. विद्यापीठ प्रांगणात शेतकऱ्यांसाठी नव्या तंत्रज्ञानाचे आणि विविध कंपन्यांच्या दालनांचे दर्शन घडले. यामध्ये विशेष आकर्षण ठरले एस एम एल लिमिटेड कंपनीचे दालन. या कंपनीने विकसित केलेल्या सूक्ष्म अन्नद्रव्य आणि खतांचा वापर करून शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकावर केलेले प्रयोग हे यशस्वी ठरले आहेत. शेतकऱ्यांच्या मते या खतांच्या वापरामुळे शेंगांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आणि उत्पादनात लक्षणीय वाढ झाली. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होऊन त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य उमटले आहे. यंदाच्या शिवार फेरीतून शेतकऱ्यांना मार्गदर्शन, नवे प्रयोग आणि तंत्रज्ञानाची ओळख मिळाली असून हा उपक्रम शेतकऱ्यांसाठी नव्या आशा निर्माण करणारा ठरला आहे. अकोला येथून आमचे प्रतिनिधी नितीन पाटील यांचा हा Khas Report.
नमस्ते, मैं Syed Shahzad, S M L limited से रीजनल मैनेजर. यहाँ P doctor P D K में हमने लाइव डेमोन्स्ट्रेशन सोयाबीन और कॉटन दो क्रॉप में लिए, जहाँ हमने सी एन और सी पी हमारे जो प्रोडक्ट्स है वो डे फर्स्ट से लेके टिल डेट तक के यूज़ किए है. ये जो है पी के वी जय अम्बा वैरायटी है, जहाँ हमने टोटली हमारा फर्टिस, टेक्नोजेट, इमारा ये प्रोडक्ट फर्टिलाइज़र के साथ यूज़ किए है. Then उसके बाद हमने जो है पेस्ट कंट्रोल में भी हमारे प्रोडक्ट्स यूज़ किए हैं. अनंता जो है हमारा मार्केटिंग के यहाँ रीजनल हेड है. Ananta, you can continue.
नमस्कार, माझं नाव अनंता परिहार. मी एस एम एल लिमिटेडमध्ये ॲज अ मार्केटिंग मॅनेजर म्हणून काम करतो आहे. आम्ही डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथे अ, जो लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनचा प्लॉट असतो तिथे सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकावर पीक प्रात्यक्षिक आयोजित केलेलं आहे. यामध्ये सोयाबीन पिकाचा जर आपण विचार केला तर सोयाबीनमध्ये आम्ही अ, जी जात वापरलेली आहे ही आहे विद्यापीठाची पी डी के व्ही आंबा. याची जी पेरणीचं अंतर जे हे आम्ही वापरलेलं आहे पंचेचाळीस बाय पाच सेंटीमीटर या अंतरावर पेरणी केलेली आहे. आणि जेव्हा पेरणी केली, पेरणी करते वेळेस आम्ही यामध्ये आमचं सलानेक्स झेड हे नावाचं प्रोडक्ट येतं आहे, ज्यामध्ये झिंक आणि सल्फर हे कंटेंट आहे, ते आम्ही पेरते वेळेस वापरलं होतं. यामध्ये जे टेक्नॉलॉजी आहे ही सस्टेनेबल रिलीज टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे काय होतं की पिकाला ज्या प्रमाणात आणि जेवढं पाहिजे तेवढ्या प्रमाणात सल्फर आणि झिंक हे जे प्रोडक्ट आहे हे टायमावर अवेलेबल करून देते. त्याच्यानंतर आम्ही दुसरा जो अ, अ, खताचा डोस टाकला तो टाकला आमचा इ टेक्नोजेड प्लस फर्टिस, ज्यामध्ये टेक्नोजेडमध्ये आमचं सल्फर आणि झिंक आहे, जे पावडर फॉर्मवालं आहे आणि हे हंड्रेड पर्सेंट वॉटर डिस्पर्सेबल ग्रॅन्युलमध्ये येते. हे वापरलं आणि त्याचे रिझल्ट आपण बघू शकता. जर आपण हे जे सोयाबीन आहे याला जर आपण बघितलं तर यामध्ये तुम्ही बघू शकता की प्रत्येक गुच्छामध्ये मिनिमम सहा ते सात शेंगा आहे. त्यामुळे आणि प्रत्येक शेंगेमध्ये तीन दाणे जे आहेत हे योग्य प्रकारे आणि चांगल्या पद्धतीने भरलेले आहेत. आणि याच्यासोबत सोबत आम्ही याच्यावर जो डिसीज येतो तो डिसीज कंट्रोल करण्यासाठी आमचं जे नवीन प्रोडक्ट आलेलं आहे युसेव, ते सुद्धा आम्ही वापरलं. त्याच्यामध्ये ॲझॉक्सिस्ट्रॉबिन प्लस सल्फर आहे. त्या सल्फरमुळे काय झालं, याचे जे दाणे आहेत हे दाणे चांगल्या पद्धतीने भरलेले आहेत. आमच्याकडे जर प्रोडक्टचा विचार केला तर आमच्याकडे प्रोडक्ट पोर्टफोलिओ खूप मोठा प्रोडक्ट पोर्टफोलिओ आहे, ज्यामध्ये आम्ही याला डिवाइड केलेलं आहे सी एन आणि सी पी. सी एन म्हणजे क्रॉप न्यूट्रिशन आणि सी पी म्हणजे क्रॉप प्रोटेक्शन. तर सी एनमध्ये आमच्याकडे फर्टिस आहे, टेक्नोजेड आहे, सलानेक्स झेड आहे, इमारा येते, नंतर आपलं कोसावेट डी एफ, हे जे हे जमिनीचं जे आरोग्य आहे हे वाढवण्यासाठी वापरले जातात. हे प्रोडक्ट आम्ही जमिनीमध्ये टाकतो किंवा स्प्रे करतो. हे झाले सी एन. सी पीमध्ये जे मेजर प्रोडक्ट आहे त्यामध्ये आमच्याकडे आमचं व्हॅमोस आहे, व्हॅमोस सी एस आहे, नंतर आमच्याकडे युसेव आहे, फ बुलटॉन आहे, टॉपगन आहे, हॅब्रिज आहे. म्हणजे जेही शेतकऱ्यांना प्रोडक्ट लागतात, ज्याही जर शेतकऱ्याला वाटलं की आम्हाला कोणताही डिसीज आला आहे किंवा रोग आला आहे तर ते कंट्रोल करण्यासाठी जोही प्रोडक्ट लागेल तो आमच्याकडे एस एम एलच्या तंत्रज्ञानामधून भेटून जाईल.
कोणत्या स्टेजला कोणतं प्रोडक्ट वापरायचं?
आता जसं की तुमची जे आपण जेव्हा पेरणी करतोय, पेरणी करते वेळेस जर आपल्याला प्रोडक्ट वापरायचा असेल तर आम्ही सलानेक्स झेड हे प्रोडक्ट रिकमेंड करतो, ज्याच्यामध्ये सल्फर आणि झिंक आहे, जे दाणेदार फॉर्ममध्ये येते आणि ते त्यामध्ये काय सस्टेनेबल रिलीज टेक्नॉलॉजी आहे, जी पेटेंटेड टेक्नॉलॉजी आहे, जी फक्त सल्फर मिल या कंपनीकडे आहे आणि स एस एम एल कंपनीकडे आहे.
ते शेड्यूल दिलेलं आहे एस एम एल.
आणि यामध्ये काय होते की झाडाला आपण जेव्हा सल्फर किंवा झिंक टाकतो त्यावेळेस काय होते की जेव्हा टाकलं जाते त्याच वेळेस ते झाड झाडाला पूर्ण अवेलेबल होऊन जाते. म्हणजे झाडाला गरज असते एक ग्रामची आणि ते त्याला अवेलेबल होऊन जाते दहा ग्राम किंवा पाच ग्राम. पण आपलं जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट जेव्हा आपण टाकतो झाडाला जेवढी गरज आहे तेवढं झाड घेईल, बाकीचं तुमच्या जमिनीमध्ये तसं राहील आणि जेव्हा नेक्स्ट टाईम झाडाला गरज असेल तेव्हा ते झाड घेईल. म्हणजे यामुळे काय होतं की आपले ज्या प्रोडक्टची लिचिंग किंवा प्रोडक्टचं जे जमीन पाण्यासोबत लीच आउट होऊन जा खाली जाणे हे जे प परिणाम आहेत ते थांबतात. हा झाला आमचा पहिला. नंतर पहिल्या खतासोबत आम्ही शेतकऱ्यांना रिकमेंड करतो आमचं टेक्नोजेड आणि फर्टिस, ज्यामध्ये फर्टिसमध्ये आमचं सल्फर आहे ninety percent W D G form आलं आणि सोबतच आमचं टेक्नोजेडमध्ये सल्फर प्लस झिंक. सल्फरमुळे काय होते की झाडामध्ये जे शेंगा वगैरे प्रमाण आहे, तेल जे पीक आहे सोयाबीन आहे तर सोयाबीनमध्ये तेलाचं प्रमाण वाढवण्याचं काम करते बियामध्ये, आणि झिंक जे आहे ते झिंक झाडामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि सोबत सोबत झाडाची जी पैदावार क्षमता आहे ही वाढवते.
त्याच्यानंतर जसं अ, आपण सोयाबीनवरचा हा फर्स्ट स्प्रे घेतो, ज्यामध्ये आपण अ, शेतकऱ्यांना रिकमेंड करतो, आमच्याकडे सायप्रो आहे, ज्यामध्ये सायपरमेथ्रिन आहे, प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन, ज्याच्यामुळे जी आपली अ, सुरुवातीला अ, गर्डल बिटल ज्याला म्हणतो आपण, चक्री भुंगा किंवा उंट अळी जी येते ती कंट्रोल करण्यासाठी काम करते. नंतर सेकंड स्प्रेमध्ये आम्ही शेतकऱ्यांना आमच्याकडचं जे चॅलेंजर आहे, चॅलेंजर आम्ही रिकमेंड करतो किंवा चॅलेंजरसोबत सोबत अ, आपलं एम जेट. चॅलेंजरमध्ये आमच्याकडे थायोमेथॉक्झाम प्लस लॅमडा सायलोथ्रिन याचं कॉम्बिनेशन आहे आणि आमचा जो एम जेट आहे, एम जेटमध्ये इमामेक्टिन बेन्झोएट आहे. आणि थर्ड आणि लास्ट स्प्रे जो आहे आपला, आम्ही व्हॅमोसेस व्हॅमोसचा आम्ही रिकमेंड करतो, ज्याच्यामध्ये क्लोरोन्ट्रॅनेप्रोल जो कंटेंट आहे.
आपण पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.